सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील भोसे परिसरात ऊस तोडणी कामगाराचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून या प्रकरणी जरंडेश्वर शुगर मिलमधील एका कर्मचाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृत कामगाराचं नाव मच्छिंद्र अंबादास भोसले, वय बेचाळीस वर्ष, राहणार उखळवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड असं आहे. मच्छिंद्र भोसले हे गेल्या काही वर्षांपासून जरंडेश्वर शुगर मिलसाठी ऊस हंगामात काम करत होते. यंदाही ते पत्नी व कुटुंबासह कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव परिसरात वास्तव्यास होते. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आरोपी अजय राजेंद्र माने, राहणार भोसे, तालुका कोरेगाव याने पंधरा जानेवारी रोजी रात्री मच्छिंद्र भोसले यांना जेवणासाठी नेत असल्याचं सांगून आपल्या शेतात नेले. त्यानंतर तिथेच ही दुर्दैवी घटना घडल्याचं तपासात निष्पन्न झालंय. काही दिवसानंतर मच्छिंद्र भोसले यांचा मृतदेह शेतात आढळून आला. घटनेनंतर आरोपी अजय माने याने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली असून त्याला उपचारासाठी कोरेगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. काही काळ तो अतिदक्षता विभागात उपचार घेत होता घेत होता मात्र त्यावेळी कुटुंबियांना या घटनेची माहिती नव्हती. दरम्यान मच्छिंद्र भोसले हे घरी परत न आल्याने त्यांच्या पत्नीने सतरा जानेवारी रोजी कोरेगाव पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. मंगळवारी सकाळी आरोपीचे वडील शेतात गेल्यानंतर त्या ठिकाणी मृतदेह आढळून आला. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन पोलीस पाटील व पोलिसांना माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून मृतदेहाची ओळख पटवली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी यांनीही घटनास्थळी भेट देत तपासासंदर्भात सूचना दिल्या आहेत. या प्रकरणी फिर्यादी गोरख अंबादास भोसले यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी अजय राजेंद्र माने याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सध्या उपचार घेत असल्याने घटनेमागील नेमकं कारण पुढील तपासानंतर स्पष्ट होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी Jarandeshwar Sugar Mill परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.